राज्यातील तब्बल 72 वरिष्ठ सरकारी आणि अधिकारी हनी ट्रॅपच्या जाळ्यात आहेत. राज्यातील एका बड्या राजकीय नेत्याकडून हा दावा करण्यात आला आहे. हा राजकीय नेता सध्या नाशिक दौऱ्यावर आहे. हनी ट्रॅपमध्ये नाशिकमधील बड्या नेत्याचाही समावेश. हनी ट्रॅप संबंधित व्हिडिओ देखील असल्याचं समोर आलंय. व्हिडिओ हनी ट्रॅपचा भाग आहेत की रासलीला हे स्पष्ट नाही आहे. नाशिकच्या पंचतारांकित हॉटेलमध्ये हा सगळा प्रकार घडल्याचं समोर आलंय. नाशिकच्या पंचतारांकित हॉटेलमध्ये हा सगळा प्रकार घडल्याचं समोर आलेला आहे आणि त्यात नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात याबाबत एका महिलेनं तक्रार देखील दिली आहे. वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांचे व्हिडिओ असल्यानं कुणीही समोर येत नाही. नाशिकसह मुंबई आणि पुण्यातील बड्या अधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा यात सहभाग आहे.